nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा. जिद्द, चिकाटी आणि कठोर परिश्रम घेण्याची तयारी असल्यास आपलं ध्येय साध्य करण्यासाठी कितीही अडथळे आले तरी त्याचा सामना करत निश्चित आपण यशाचं शिखर गाठू शकतो, याचाच प्रत्यय बुलढाण्यात आलाय. आपल्या हलाखीच्या परिस्थितीवर मात करत मोलमजूर करून उदरनिर्वाह करणाऱ्या अतिशय साधारण कुटुंबातील पौर्णिमा सोनूने हिनं आंतरराष्ट्रीय बॉडी बिल्डिंग स्पर्धेमध्ये आशिया खंडात नावलौकिक मिळवलाय. पाहुयात या संदर्भातील पौर्णिमाची ही यशोगाथा. बुलढाण्याच्या पौर्णिमा सोनूने हिनं नुकत्याच मुंबई येथे पार पडलेल्या आंतरराष्ट्रीय महिला बॉडी बिल्डिंग स्पर्धेमध्ये चौथा क्रमांक पटकावून राज्याच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवलाय. IHFF Sheru क्लासिककडून वर्षातून दोन वेळा या स्पर्धेचं आयोजन केलं जातं, ज्यामध्ये देश विदेशातील स्पर्धक सहभागी होतात. स्पर्धेतून जगातील टॉप 5 बिल्डरची निवड केली जाते. ओपन वुमन्स फिजिक्स कॅटेगरीमधून पौर्णिमा सोनूने हिनं चौथा क्रमांक पटकावलाय. खरं तर बॉडी बिल्डिंग हा पुरुषांचा खेळ समजला जातो आणि त्यातही बुलढाण्यासारख्या शहरामध्ये पाहिजे त्या सुविधा नसल्यानं मुली या खेळाकडे वळताना दिसत नाही. पौर्णिमाचे वडील शेतकी शाळेमध्ये मजूर म्हणून काम करतात, तर आई दुसऱ्याकडे मोलमजुरी करून आपला कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवतात. पौर्णिमानं पदवीपर्यंत आपलं शिक्षण पूर्ण करून आरोग्यासाठी नियमित व्यायाम करताना तिला या बॉडी बिल्डिंग स्पर्धेची आवड निर्माण झाली आणि याच क्षेत्रात आपलं करिअर करण्याचं ठरवलं. मात्र घरच्यांनी तिला कमालीचा विरोध केला. हा विरोध पत्करून पौर्णिमानं जिम ट्रेनर म्हणून काम केलं आणि त्याच पैशातून आपलं ध्येय पूर्ण करण्यासाठी मेहनत घेतली. एकेकाळी विरोध करणाऱ्या आईवडिलांनाही आता पौर्णिमाचा अभिमान वाटतोय.
नमस्कार, माझं नाव पौर्णिमा प्रकाश सोनूने. मी आंतरराष्ट्रीय बॉडी बिल्डर. मी हे कॉम्पिटिशनची तयारी मागल्या 4-5 वर्षापासून तयारी करते. आधी मला इंटरेस्ट नव्हता, आधी मी फुटबॉल वगैरे खेळायची. त्याच्यानंतर लॉकडाऊन वगैरे आलं, त्याच्यानंतर मी इंटरेस्ट यायला लागला की मुलं करतात जिम वगैरे, तर मी का नाही केली पाहिजे. तसेच माझे वडील प्रकाश परशुराम सोनूने, माझी आई वनिता सोनूने. माझे आई वडील हे मजुरी करतात, त्यांचा मला थोडासाही सपोर्ट नव्हता, पण माझे जे मानसपिता आहे ओमप्रकाश शर्मा, त्यांनी मला भरपूर सपोर्ट दिला. माझं सगळं डाएटचा खर्च माझा त्यांनी पुरवला. नंतर जेव्हा मी कॉम्पिटिशनला माझा नंबर आला तेव्हा माझ्या घरच्यांनाही खूप आनंद झाला. आता माझे घरचेही खूप सपोर्ट करतात आणि मला माझी खुशी आहे की मी ह्या म्हणजे ॲमेच्युअर ऑलिम्पिया हे असं स्टेज आहे की खूप मोठं आहे, त्यामध्ये इंटरनॅशनल बॉडी बिल्डर येतात, तर मी त्यांच्यासोबत उभी राहिली हे माझ्यासाठी खूप महान गोष्ट आहे. आणि मी बाकी महिलांना हे सांगते की तुम्ही तुमचे स्वप्न पूर्ण करा, यासाठी मागे नका हटू. घरच्यांची परवानगी मिळेल नंतर घरचे खुश राहतील. Thank you.
घरच्यांना तू जेव्हा सुरुवात घरच्यांनी काही विरोध केला होता का?
माझ्या घरच्यांनी पहिले विरोध असा केला की मला जिम बंद करून टाक, लग्न कर, असा विरोध केला की म्हणजे घरच्यांना म्हणजे विरोधच. आधी मला सपोर्टही नव्हता घरच्यांचा की कर म्हणून. मी माझ्या घरच्यांपासून लपून सगळं करायचे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.